नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Priti's Creation या चॅनलमध्ये. आज आपण शिकणार आहे मोत्याच्या भातुकलीमधील किंवा मोत्याच्या रुखवतामधील हा मोत्याचा तवा. चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. हे सहा नंबरचे पांढरे मोती, लाल मोती, कात्री, पन्नास नंबरचा तंगूस आणि सुई. सुरुवातीला मी सुईमध्ये डबल तंगूस ओवून घेतलेला आहे जरा ताट राहण्यासाठी म्हणून, आणि याला शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. सहा मोती ओवून घेतलेले आहेत पांढरे. आता शेवटचा जो मोती आहे त्या मोत्यामधून सुई काढून घ्यायची, त्याच्यामधून सुई काढून घेऊ आणि एक गोल तयार करून घेऊ. आता आपल्याला जर हा गोल अजून थोडासा व्यवस्थित हवा असेल म्हणजे तर आपण काय करू, अजून एक त्याच्यातनं एकदा सुई फिरवून घेऊ, म्हणजे हा जरा व्यवस्थित होतो, म्हणजे असा गोल दिसेल. आता सुईमध्ये पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे आणि ज्या मोत्यामध्ये आपला हा दोरा आहे त्याच मोत्यामधून पण उलट दिशेने सुई काढून घ्यायची, म्हणजे इथं एक सहाचं गोल तयार होईल. हा सहाचा एक गोल तयार झाला. आता पुन्हा वा सुई आहे ते पुढच्या मोत्यामधून काढून घ्यायची, हे असे पुढच्या मोत्यामधून काढून घ्यायची. आता पाच पांढरे मोती घ्यायचे, सॉरी पाच नाही चार पांढरे मोती घ्यायचे आणि आपल्याला सहाचं वर्तुळ तयार करायचं आहे, पण इथं ऑलरेडी हा एक आणि हा एक, म्हणजे पहिला आपण जो गोल केलेला त्या गोलाचा एक मणी आणि आत्ता गोल केलेला एक त्याचा एक मणी, असे दोन मणी आहेत, त्यामुळे चारच मणी घेतलेत. आणि ह्या इथल्या गोलातून आणि खालच्या गोलातून दोन मोत्यामधून वायर काढल्यानंतर एक असं दुसरं वर्तुळ तयार झालं. आता त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, पुन्हा चार मणी घ्यायचे, पुन्हा मी चार मोती घेतलेले आहेत आणि ह्या पहिल्या आत्ताच आपण सर्कल तयार केलेलं ते आणि पहिला राऊंड त्याच्यातून काढून घेतली की लगेच जो खालचा मोती आहे खालच्या पहिल्या वर्तुळाचा त्याच्यातून पण काय करायचं, सुई काढून घ्यायची, म्हणजे असं एक वर्तुळ तयार झालं.
असं वर्तुळ तयार झालं. पुन्हा सुईमध्ये चार मोती घेतले, हे पहिले दोन असे करून सहाचं राऊंड तयार करून घ्यायचं. ह्या खालच्या दोन मोत्या म्हणजे ह्याच्यातून काढल्यानंतर लगेच पुढच्या पण मोत्यातून हे सुई काढून घ्यायची. अजून चार मोती घ्यायचे, हे चार मोती घेतले, इथल्या हाताचा एक वर्तुळ केलेला तो एक, पहिल्या वर्तुळाचा एक, असे दोन मोत्यामधून आपण अगोदर सुई काढून घेतली. आता आपले पाच राऊंड तयार झाले, एक दोन तीन चार पाच. आता हा आहे तो शेवटचा आहे. शेवटच्या राऊंडला हा खालचा मोती, पण खालच्या मोत्यातून सुई काढली की लगेच जो पहिला आपण वर्तुळ तयार केलं तर त्याच्या आपण मोत्यातून त्या गोलाच्यातनं पण एक खालच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता आपण सगळीकडे सहा सहाचे राऊंड तयार केलेत. मग आता इथं ऑलरेडी किती आहेत, एक दोन तीन मोती आहेत. आता फक्त तीनच मोती घ्यायचे, शेवटच्या राऊंडला फक्त तीन मोती घ्यायचे. हे तीन मोती घेतले. आता पहिला जो आपण राऊंड तयार केला तो खालचा मोती आणि हा आता जिथं आपली वायर आहे त्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीने हे एक षटकोन आपला तयार झाला आहे. आता इथं सुई काढू. आता ही आपली सुई जी आली ती मधल्या मधल्या मोत्यांवर सुई आलेली, ह्या हे खा हे दोन खालचे दोन हे मोती आहेत त्याच्यावर आता आपण सर्कल तयार करायचं आहे. तर त्यासाठी आधी एक एक पांढरा मोती घ्यायचा, दोन लाल मोती घ्यायचे आणि एक पांढरा. म्हणजे ऑलरेडी इथं दोन आहेत, आपण सहाचं करणार आहेत. आता मी एक पांढरा, दोन लाल आणि एक पांढरा असे चार मोती घातलेत. आता हा जो मधला आहे इकडच्या अलीकडच्या साईड अलीकडच्या वर्तुळाचा मोती, त्याच्यातून सुई काढायची. लगेच ह्या पुढचा जो मोती आहे, आपली जिथं वायर आहे त्या मोत्यातनं पण सुई काढायची आणि हा कॉर्नरचा जो मोती आहे त्याच्या त्या एकाच मोत्यामधून सुई काढायची. कॉर्नरमध्ये फक्त एका मोत्यातून काढायची. आता आपण इथं सहाचं गोल तयार केला, आता इथं पाचचं करायचं. मग आता इथं एक आणि ही एक, दोन मोती आहेत, म्हणजे तीन मोती आपल्याला घालावे लागतील. तर आधी एक पांढरा मोती घालायचा आणि दोन लाल मोती घालायचे.
दोन लाल मोती. आता ह्या दोन खालच्या मोत्यातून सुई काढून घेतली. आता हे पाचचं झालं. आता इथं सहाचं केलं, इथं पाचचं. आता ह्या खालच्या दोन मोत्यामधून सुई काढून फक्त कॉर्नरला एकाच मोत्यातनं आणि मधल्या दोन मोत्यावर असं सर्कल तयार करत जायचे आपल्याला. आता इथं मी मधल्या दोन मोत्यातून सुई काढून घेतलेली. आता इथं गोल करताना मात्र एकदा सहाचं करायचं, एकदा पाचचं करायचं. आता इथं सहाचं केले, इथं पाचचं केले, आता इथं सहाचं करायचं. म्हणजे इथं एक दोन तीन, तीन ऑलरेडी आहेत, आता फक्त तीनच घालायचे. आता एक पांढरा मोती घ्यायचा आधी आणि दोन लाल मोती आणि हे सहाचं वर्तुळ तयार करून घ्यायचं. आता ह्याच्यातनं या तिन्ही मोत्यातून काढलं की कॉर्नरच्या पण एका मोत्यातून सुई काढून घ्यायची. हे असं. आता इथं सहाचं केलं होतं, आता कॉर्नरला पाचचं सर्कल तयार करायचं. मग त्याच्यासाठी इथं दोन मोती ऑलरेडी आहेत, आपण आता तीनच घ्यायचे. एक पांढरा घ्यायचा आणि दोन लाल घ्यायचे. हे तीन मोती घेतले. हे जे खालचे दोन मोती त्याच्यातून सुई काढायची की लगेच त्याच्या पुढच्या दोन मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. आता इथं हे पाचचं केलं म्हणजे इथं सहाचं करायचं. त्याच्यासाठी तीन ऑलरेडी आहेत तिथं, मग आता आपण तीन घालूया. तीन घालताना एक पांढरा घालायचा आणि दोन हे लाल घालायचे, हे दोन लाल घालायचे. हे असं पूर्ण करून घ्यायचं. आता इथं ह्या खालच्या दोन मोत्यातून हे काढल्यानंतर पुढच्या कॉर्नरच्या मोत्यातून पण काढायचं. कॉर्नरमध्ये फक्त एकाच मोत्यातून काढायचं. आता मी हे असं पूर्ण करते आणि हे शेवटचं तुम्हाला दाखवते. आता बघा आपला शेवटचा राऊंड चालला आहे. आता इथं ह्या ह्या पहिल्या राऊंडमधनं खालच्या पांढऱ्या मोत्यातून आपण सुई काढून घेतली. आता बघा इथं पण सहाच आहे, इकडं पण सहाच आहे, म्हणजे इथं किती पाचचा राऊंड करायला पाहिजे. आता खाली एक दोन तीन हे तीन आहेत, खाली हे तीन मोती आहेत. आता फक्त दोन लाल मोती घ्यायचे. आता हे सुईमध्ये दोन लाल मोती घेतले आणि या ह्याच्यामधून सुई काढून घेतली. असा पाचचा राऊंड तयार झाला. आता सुई आपली ह्या एका लाल मोत्यामधून काढून घ्यायची. इथल्या लाल मोत्यामधून समजा सुई आपण काढून घेतली तर तीन पांढरे मोती घालायचे, तीन पांढरे मोती घालायचे सुईमध्ये. हे तीन पांढरे मोती घातले. तर इथं हा हा जो ज्याच्यामध्ये आपली वायर आहे त्याच्या अलीकडच्या लाल मोत्यातून म्हणजे खाली दोन लाल मोती घ्यायचे आणि हे असं पाचचं आपण एक असं गोल राऊंड तयार करून घेतलं. आता ह्या पांढऱ्या मोत्यातल्या तीन मोत्यापैकी मधल्या मोत्यामध्ये सुई आणायची, या मधल्या मोत्यामध्ये सुई आणायची. आता तीन पांढरे मोती घालायचे सुईमध्ये, तीन मोती घातले. आता जे मधल्या मोत्यामध्ये आपली सुई होती, दोरा होता, त्याच्यामधूनच सुई काढून घ्यायची. म्हणजे हे चारचे फूल तयार झालं. आता पुन्हा ह्यामध्ये सुई घेऊन जायची. आता हे अजून एक चारचं फूल तयार करण्यासाठी तीन पांढरे मोती घा सुईमध्ये घेतलेत आपण आणि आत्ताच्याच ह्या मोत्यामधूनच सुई काढून घ्यायची. असे हे दोन केलेत मी. आता हे चारचे दोन हे केलेत, अजून दोन तयार करून घेते. असे दोन तयार करायचे. हे बघ, हे असे अजून दोन तयार करून घेतले. आता इथं गाठ मारून घ्यायची, गाठ मारून सुई असं फिरवून घ्यायची आणि दोरा कापून टाकायचा. आपला हा तवा असा दिसेल. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Priti's Creations या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.